धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदान दिनानिमित्त न्यू लक्ष्मी चाळ इथं कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या तीनशे पस्तीसाव्या बलिदान दिनानिमित्त लोकसेवा बहुउद्देशीय सामाजिक मंडळ संचलित राजमुद्रा युवक प्रतिष्ठानच्या वतीनं न्यू लक्ष्मी चाळ देगाव रोड येथील लोकसेवा गणपती मंदिराच्या प्रांगणात धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या चरित्रपर कीर्तन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बोलताना हरिभक्तपरायण डॉक्टर किरण महाराज बोधले म्हणाले की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्यासाठी चाळीस दिवस नरक यातना भोगल्या आणि मोठा त्यागही केला. स्वराज्यासाठी त्यांना मोठी किंमत मोजावी लागली. संभाजी महाराजांच्या या पराक्रमामुळेच तीनशे पन्नास वर्षानंतर सुद्धा आपण आज सुखानं जगत आहोत. या सर्वांच्या पाठीमागे धर्मवीर संभाजी महाराजांचा मोठा त्याग आहे असं ते म्हणाले.
नऊ वर्षाचा असताना सुद्धा संभाजीनं अरे वडिलांसमोर नाही हट्ट केला. सहज विचार करा, निघाल्यानंतर जर समजा आमचे संभाजी गेले असते आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत उभा राहून, समोर उभा राहून एक हात मारली असती, आबासाहेब तुम्ही आम्हाला इथं सोडून चालला, एकटेच जाणार का, आम्ही इथं शत्रू जवळ राहायचं का? एवढं एवढं एक जरी वाक्य काढलं असतं ना, अरे जगातला कोणताच बाप आपल्या लेकराला सोडून गेला नसता. पण हे स्वराज्य वाढवायचं त्या नऊ वर्षाच्या पोरानं तेव्हा ठरवलं होतं आणि आपल्या वडिलांना सांगितलं, आबासाहेब आमची फिकीर करायची नाही, फिकीर करायची ती स्वराज्याची. आम्ही येऊ मुघलांच्या आणि औरंगजेबाच्या डोळ्यात माती घालून नक्की रायगडावरती परतो. हा विश्वास दाखवणारा युगपुरुष म्हणजे छत्रपती संभाजी महाराज.
या कार्यक्रमासाठी मंडळाच्या सदस्यांनी तसंच प्रभाकर महाराज वाघचौरे आणि अखिल भारतीय वारकरी मंडळ सोलापूर यांनी योगदान दिलं.